जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीची चाहूल लागलेली आहे. त्यासोबतच आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आहे. त्यामध्ये अनेक आमदारांनी कर्जमाफीचा मुद्दा हा लावून धरलेला आहे. त्यासोबतच आता 31 मार्चपर्यंत जर ज्या शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा केला नाही तर त्या शेतकऱ्यांचं जे काय थकीत स्वरूपाचं कर्ज आहे ते परत त्या कर्जावर परत व्याजदर लागून परत ते थकीत स्वरूपात जाणार आहे. आता जाहीरनाम्यामध्ये सरकारनं स्पष्ट प्रसिद्ध केलं होते की सरकारनं त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर एकही रुपयाचा कर्जाचा बोजा राहणार नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, असं स्पष्ट वक्तव्य देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर येथून देखील 3 मार्चला आंदोलनाची सुरुवात हे झाली होती, पण त्यांना स्थगिती ही देण्यात आली. तर त्यामुळे आता कोटी कोटी रुपयाचं कर्ज हे कंपन्यांचं कर्ज सरकार हे माफ करतं, तर त्यामुळे आता शेतकऱ्यांचं 30 ते 40 हजार कोटीची कर्जमाफी हे सरकार करू शकत नाही. तर आता 31 मार्चपर्यंत जर शेतकऱ्यांचं कर्ज ह्या सरकारनं जर माफ केलं नाही, कारण या 31 मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा करावा लागत आहे. या महिन्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना जर कर्जाचा भरणा केला नाही तर सर्व शेतकरी परत थकीत स्वरूपात जाऊ शकतात. म्हणून सरकारनं जे काय आश्वासन दिले निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आश्वासन दिले, त्यानंतर त्याच आश्वासनाची पूर्तता आता सरकार करत नाही असं स्पष्ट दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पैशाची तरतूद करत आहे, तर त्याचे हप्ते देखील आता 8 मार्चच्या पूर्वी पूर्वसंध्येला देण्याचं देखील घोषणा अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्यासोबतच जो काय आता अर्थसंकल्प 10 मार्चला सादर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा मुद्दा असायला हवा अशी मागणीसुद्धा बल्लारपूरचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेमध्ये सरकारला लक्षात आणून दिली व सरकार आपलं आश्वासन पाळणार अशी ग्वाही देखील त्यांनी तिथं बोलताना सांगितलं आहे की आता सरकार देखील आता 10 मार्चला कर्जमाफी संदर्भामध्ये आश्वस्त असणार आहे असं सगळी त्यांनी बोलताना सांगितलं आहे. त्यामुळे ते सरकारनं आता जे काय मतस्वरूपी आशीर्वाद शेतकऱ्यांनी दिलेला आहे त्यांना कर्जमाफीसाठी, तर त्या कर्जमाफीसाठी जो काही त्यांचं सरकार स्थापन झालं, शेतकऱ्याने भरभरून आशीर्वाद दिला मतस्वरूपी, त्यामुळे आता सरकारनं देखील शेतकऱ्यांचं या 31 मार्चच्या पूर्वी मोठा निर्णय घेऊन व त्या 10 मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची तरतूद करून शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करण्याचं काम या सरकारनं करावं, शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या सरकारनं करावं. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत धन्यवाद.